सावित्रीच्या विचारांना अभिवादन, क्रांतिकारी हळदी कुंकवातून विधवा महिलांचा सामाजिक सन्मान. सावित्रीबाई फुले यांच्या क्रांतिकारी विचारांना अनुसरून सामाजिक समतेचा संदेश देणारा अनोखा हळदी कुंकू कार्यक्रम क्रांतीज्योती विद्यालय मराठी माध्यम यांच्या सौजन्याने आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे पारंपरिक चौकटीबाहेर जाऊन विधवा महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम घेऊन त्यांचा सामाजिक सन्मान करण्यात आला.
ठेवलंय ते हळदी कुंकू म्हणजे सगळ्यांनाच मान मिळाला पाहिजे की समजा विधवा महिलांना सुद्धा हळदी कुंकूचं नाही तर आपण वाण त्यासाठी ठेवलंय, त्यांचा वारसा पुढे नेऊ असं समजा त्यांच्या सावित्री शक्तीपीठ चालू केलंय, पण मग समजा आपले त्यांचे गुण आपल्यात नाही तर मग अर्थ काय? त्यामुळे सगळेच विधवा पण आणि सौभाग्यवती पण सगळ्यांचाच कार्यक्रम ठेवलेला आहे.
आपलं नाव?
अं, शिवकन्या दिलीप पिराणी.
बाई फुलेंचं वाण मला एकदम आवडलं. हा आमचा परिवार आहे, बुंदेलखंडे परिवार, ह्या गल्लीतले सगळे. मला खूपच छान वाटलं की ह्यांनी सावित्रीबाई फुलेंची थीम ठेवली आणि अं, शिक्षणाचा एक संदेश दिला. वही पेन का होईना पण शिक्षणाचा संदेश दिला. असंच जर आपण जागृत राहिलो आणि मुलींना शिकवलं, आ, जसं सावित्रीबाई फुले आपल्यासाठी लढल्या महिलांसाठी, तसं आपण काही ना काही केलं मुलींसाठी तर खूपच आनंद. आणि आजचं वाण बघून मला खूप आनंद झाला आणि असंच मुलींसाठी काहीतरी महिलांनी.